म्हणून मी बाय साड्या वाटतो ते जे वावरात गेली तिले तिच्या चेहऱ्यावर काही लवली आवला तेल दिसत नाही हिरोईन सारखी अशी कीर्तन ऐकाव नाही वाटत हे तर पिंपळ गावचे माय बापा तुम्ही परिसरातले तुम्हाला बसाव वाटते नाही तर कोणी ऐकायला तयार नाही अश्लील गोष्टीकडे मोबाईल मध्ये काय पाहतात पोरं पाय बर तुम्ही चांगलं ऐकत नाही म्हणून कीर्तन माझ ठेवलं तुम्ही शंकर पटाची मंडळी कृषी प्रदर्शनीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मी धन्यवाद देतो नाना भाऊच्या गावात कार्यक्रम झाला प्रफुल्ल पटेलनं मला विमानच दिलं होतं एक दिवस पुर जेवढे आणता येईल म्हणे नागपूरले तेवढे आणन आन... विमान घेऊन जा म्हणे पूर्ण विमान तुझ्या नावान बाबू योग आहेत माझे आणि सर्व कृपा कोणाची तू जी बाबा तुमने भारत जगा आधुनिक विचाराचे संत गाडगे तुकडोजी बाबा विज्ञानवादी विचाराचा महाराज सुखोजी महाराज शेतकऱ्याच्या बाबतीत माझ्या शेतकऱ्याची प्रगती कशी व्हावी असे लिहिणारे तुकोजी महाराज ग्रामगीता, गीता कीर्तन संपल्यावर घेऊन जाता माझा कमर्शियल बेस नाही पैसे कमावणे जीवनभर धंदा नाही माझा पंचावन्न वर्ष झाले मी कीर्तन करतो सतरा हजार गावात गेलो मी यायचा विचार आहे आणि या पिंपळगाव नगरी तुकडोजी महाराज आले गाडगे बाबा आले विनोबाजी आचार्य विनोबाजी भावे आले याईन खरंच आपलं दुःख आणलं तुकडोजी बाबा गाडगे बाबा म्हणून ग्रामगीतेप्रमाणे वागा

शुकडोजी महाराज सांगायचे गांडूळ खत तयार करा सेंद्रिय खताचा वापर करा शोष खड्डे करून पाणी जिरवा उद्या भविष्यात तुम्हाला पाण्याची टंचाई भातणार नाही आज का भासून राहिली शोष खड्डे नाही खोली करत नाही आता या आजूबाजून या पिंपळगावच्या गावच्या आजूबाजून दोन तीन तलाव आहेत जिथं काही काम नाही तिथं खर्च करून राहिले करोडो रुपये आणि आउटपुट काय आहे ऍक्शन खर्च किती दहा लाख आलं काय हाती रिझल्ट काय दोन लिटर पाणी जमा केलं नाही तेच तर आम्हाला पाहिजे जीवनात बदल पाहिजे त्याचा उपयोग झाला पाहिजे ना सत्यपालच कीर्तन ठेवलं आउटपुट काय मजा आला महाराजचं कीर्तन चांगलं आहे आम्ही दहा पंधरा वेळा ऐकलं चाट्टा काय तुम्ही शंभर वेळा ऐकलं केलं का, का हा। हा। अनेक लोकांना दारू बंद केली आता हे आहेत उभे ना शर्ट शर्ट आले तरी नाही आणि मा अंदाज आहे हे मॅच दिलेलं शर्ट हे मॅच शर्ट दिलं होत मी कपडे कोणते घालतो मालूम आहे मी कपडे कोणते घालतो ते पन्नास रुपये शर्ट भेटते ते मी घालतो आता हे त्या मुसलमानानं बुलढाण्याचा बाबर टेलर शिवले म्हणून नाही तर मी चिंदी बाजारात दुकानात असे कपडे भेटतात पन्नास रुपये कोसल्याच आहे मी हे कपडे मी इज्जत तर घ्यायची तेच आहे ना मी काही सोनं घातलं काय आता माझ्या गळ्यात काही दिसते का तुम्हाला सोंगा नाही तर तुमच्याच हातात पहा अंगठ्या आहेत त्या दगडाची सुशिक्षित समजता तुम्ही स्वतःले दगडाच्या अंगठ्या घालता काहीचे सुशिक्षित तुम्ही चिवती ओके बजार मे फतो का व्यापार चला राग आला येऊ द्या आपल्याला काही घेणं देणं नाही मला काही निवडून लागते येऊ द्या तुमच्या एम ए सत्यपाल माझं नावच सत्यपाल आहे मा नाव ठेवलं ना तुमच्या लेकराईले पैदा करता दोघ मम्मी प्लस पप्पा इज इक्वल टू सात बारा त्याच नाव कोणाला विचारतात खरंच सांग महाराजले तो महाराज होता काय दोन तीन दिवस गुलामीत जगणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या मग तो बंड करून उठेल आणि ते जाणीव करायसाठी आलो मी झाले लग्न होते तर तुम्हाला अक्कल नाही तुमच्या लग्नाची तारीख तुम्ही काढा ना हे बा माया लग्नाची तारीख मीच काढली सतरा तारीख ग्राम प्रमाणे लग्न लावलं सामूहिक फटाका नाही डीजे नाही मस्ती केली नाही भिकार चोट झालो नाही रिलस्टेट आहे करून लग्न केलं ओके okay. खर्चत नाही गेला सामुदायिक लग्न केलं माझ सोबत पंचवीस गौर गरीबाच्या पोरीचे लग्न लावले माझत नाही मावाच आणि हे आहेत आमचे किरणराव सातपुते याच पोरग साप चावून मेल शेतकऱ्याला काय कमी तकलीफ आहे का आंधळगावचे जवान पोरग केलं किती वय होत एकवीस वर्षाचं आणि एकुलता एक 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 आहे एक पोरगी पोरीच मॅरेज झालं पोरग पोरग तर मेल्यावर दवाखान्यातून फोन आला बाबा म्हणे पोराच देहदान होत असल तर करा ना मला घर घर डोळ्यात पाणी आलं पाचशे किलोमीटर वर की ज्याच पोरग केलं आणि तो म्हणते महाराज माझ्या पोराचं देहदान करतो मी मोठा त्याग आहे पण साप चावलेली व्यक्तीच घेत नाही मेडिकल कॉलेज माझ्या घरात मी तीन बॉर्ड्या दिल्या माझी बायको गेली एकाएकी म्हणून तुम्ही नवरा बायकोला सांगतो की तुम्ही अशा आनंदाने राहत जा मंगाच ते जोडप नवरा बायको चांगले राहा काही दुसऱ्या बाईवर लाईन फाईन मारत नका जाऊ

देहदानाचा पोराची बॉडी दिली नाही स्वतः मेडिकल कॉलेज मध्ये गेला बायकोची सही घेतली अर्ज भरला की मी मेल्यानंतर देहदान कोणतं माझ्या संपर्कात आहे माझ्या घरातल्या तीन बॉर्ड्या आणि मी लिहून दिलं कि मी ज्या जिल्ह्यात गेलो त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजने माझी बॉडी देणे घरी नेऊ नये माझं मंदिर बांधू नये बायकाना आरत्या करू नये नाही तर दोन पुजारी माझ्या समोर बसतील बसतील हलो सध्या पाल काढतीन मंदिर बांधतील आणि त्या वर्गणीतून मूर्ती आणतील पैसे खातील धन्यवाद स्पीकरचा धंदा आहे तरी मी लय सांगत राहतो तेल फेल लावत जा पण काय करीन दुःख सांगा सुखाच करायचंय शेतकऱ्याला जर प्रगती करायची आहे तर पहिले निर्व्यसनी राह वाईट व्यसन करू नका बिडी तंबाखू खर्रा गुटखा जेवण पोटे दारूच्या मागा लागले पिंपळ गावात नाही पेच कोणी अत्यंत निर्व्यसनी लोक आहेत ते कोटवाले साहेब मला भेटले त्यांना सांगतलं माई भाषाच आहे साहेब ते मले तुले जियाले खायले मी गाडगेबाबाच्या रक्तातला विदर्भातला माणूस आहो ना तुम्ही विदर्भातले आहे पण तुम्ही हे भाषा नाही बोलत मायले माहीच म्हणतो फरक आहे ना आपल्या विदर्भातली लँग्वेजच मोठी गोळ आहे माली भाषा आवडते पण ते लहान लेकरू होत मम्मी म्हणणार ते होतं कन्व्हेटच बियाणं आणि पहिला होता नाही मॅन्युफॅक्चर शिजर आणि टाइमले काय डॉक्टरी नव्हते काय नर्साचा हात लागला नाही आमच्या नशिबात नर्स कुठे होती आमच्या नशिबात होती मांगी पाच मिनिटात त्या तिनं एक डव पाचव्या मिनिटात मा बापाच्या हाता आणि माई रिंगटोन किती जबरदस्त होती पोरग भूमिहीन शेतकऱ्याच जमीनच नव्हती भूमिहीन पण एकर भेटल ते इंदिरा गांधीच्या काळात भूमिहीन आले दीड एकर भेटल आता मी जमीनदार झालो दीड एकर माबापाचं जय जवान जय किसान मेला किसान आले म्हणून किसान द्यासाठी कृषी प्रदर्शनी आहे कृषी विकास पण आपल्याले फक्त सरकारवर अवलंबून धमणार नाही आपल्याला करावं लागन तस वागाव लागल अरे आम्हाला ग्रामगीतेनं शिकवलं सोंखोत तयार करा तुम्ही माझ्या घरी पा आईच्या इमानानं गुरुदेवाची शपथ माझ्या घरातलं पूर्ण पाणी बोर मध्ये जाते आणि माय वावरातलं नाल्यातलं पाणी विहिरीत काढलं नाही अठरा हजार रुपयाचे पाईप टाकले डायरेक्ट नाला टू विर आपल्यापासून सुधारणा करा सांगतो मी तुम्हाला नाही सांगत कस वागा पहिले मी वागतो माझ्या लग्न सामुदायिक केलं म्हणून मी ओके आहो माय भावाच माय पोरीचे याच्या पोरीचे हे तबला वादक आदिवास्याच आहे गोवारी गोवार्याच पोरग आहे पण तबला ती गोळ वाजवते आणि का बदल पडला हे वय संताची कृपा तुकडोजी महाराजाची प्रार्थना करतात यांचे वडील मग आढी वाची असूनही दारू नाही बिडी नाही तंबाखू नाही खर्रा नाही निर्व्यसनी आहे सामुदायिक प्रार्थना गुरुदेव सेवा मंडळाचा हा परिणाम आहे यायच्यावरही कुटुंबावर परिणाम आहे गजानंतन मालचं बरं नातं याले पंचावन्न वर्षापासून आहे सोबत सात वर्षाचा होता तेव्हापासून गजाननचे मायबाप मरण पावले मग आम्ही दोघ भाऊ लहानपणी गाणे म्हणत जाव आता इतके वर्ष झाले भाऊ सोबत आहो रामायण जिवंत केला रामायणातले राम लक्ष्मण पण दोन एकरासाठी कौरव पांडवासारखे भांडलो नाही म्हणून धन्यवाद देतो भावाले आणि आवाज किती जोरदार आहे त्याचा वाटते महाराज न बाई ठेवली हो का मी काय त्यातला बाई ठेवणार ते थे बाया ठेवणारे महाराज जेल मध्ये आहे ते आता एका महिन्याच्या छोटीवर आणता तो कुत्रा आपण नाव नाही घेत त्याच ते तुम्हाला मालूम आहे आता अमरावती जवळचा एक महाराज पकडला नवऱ्याची दारू सोड्याने त्यांना बायकोले मठात ठेवलं आणि त्या महाराज त्याची दारू सोड्यासाठी हिल गर्भवती केलं अशी कशी संत कृपा झाली नवऱ्याची दारू सोड्याने हे माझ्या पप्पा न पिंट्या आणला महाराजनच पिंड्या आणणार काय करता आणि याले कारणीभूत तुम्ही बाहेर आणा महाराज पाया लागू दे काही काम आहे काही काम आहे तुरून हात जोडा माझ्या गाडगे बाबानं पाया नाही लागू दिलं माझ्या गाडगे बाबानं पाया नाही लागू दिलं पाया लागले की काळी मारायचे म्हणून करतात कीर्तन आला मुळी माय मावल्यानो विद्यापीठ आहे गाडगे बाबाच आजरामर झाले चमत्कार वाला महाराज नव्हता तुमच्या वाले महाराज पाहिजे तोंड पाहू पण ही स्टेट महाराजाची वाळू राहिली तुम्ही पाया लागणारे भिकार चोट काय आहे तुमच्या जवळ सांगा बरं आणि महाराज च्या इस्टेट आपण इकडे सभा मंडप आलो तिकडे इस्टेट इस्टे तुमच्या जिल्ह्यातलं बोलून राहिलो करा अभ्यासात विठल विठल तुमच्या तुमच्याजवळ काय तुम्ही आज का तुम्ही मरून राहिले कुर्बानी कुरीबानी दुरुबा पतिव्रतेले उपाशी मारा लागून राहिलं ला। बाकीच्या पेळे खाऊन राहिल किती अंतर पडलं आहे असं हे म्हणून शेतकऱ्याच्या दृष्टीनं आपण इथं अभ्यास करा इथं महिला बचत गट नवीन नवीन तंत्रज्ञान आहे ते फवारा मारायच अंगावर घ्यायचा पंप नाही हे काय म्हणतात हा ड्रोन जेवढ जमीन तेवढं करा आता ज्याले वावरात पिकच नाही तर तुम्ही कुठे ड्रोन नेता ज्याले जे लागल ते हे सर्व दरबार आहे या कृषी दरबारातून कृषी विकास समितीच्या दरबारातून ज्याले जे घ्यायचं आहे ते घ्या पण नवीन नवीन तंत्रज्ञान आज काळाची गरज आहे मी एक मशीन आणली ते नांगऱ्याची अशी हे आज ज्याची गरज आहे तसं करा लागेल हे काही पाया लागून भेटेन का बर सौर ऊर्जा लग्नामध्ये कमी खर्चात लग्न करा माझल्या सारखे लग्न करू नका पण घरी सौर लावा विहिरी मध्ये सौर उर्जा मी तलावावर घेतले सौर ऊर्जा गजान भाऊच्या आणि माझ्याही शेतात इलेक्ट्रिक बिल आता पाच वर्ष तर देवा भाऊ न माफच केलं नाना भाऊ बोलले आहे नाना भाऊ माय घरी येऊन गेले माया गावात नाना भाऊ ओके भाऊ आता बदल्या बदलानुसार आपल्याला बदला लागेल माझ्या कीर्तनातून कोणही घरी जाऊन दाखवा पाच लाख रुपये हारतो नंबर दोन वाले सोडू हे नंबर दोन वाले बसतच नाही त्याले पटतच नाही बार मध्येच वेळ कमी पडते त्याले देहाची ती दारू दारुत्यात ठेवा उगळ देवा उगळ बार, देवा बार, देवा, बार देवा, अरे या महिलांना काय कमीच राख पिणाऱ्या नवऱ्याचा व्यसनी नवऱ्याचा आता कालची घटना घडली ना एक लोकमत मध्ये आली ना पशुवैद्यकीय डॉक्टर होता आरामाचा पैसा झालाच झाल्या जोडच्यात इथं कोणी पशुवैद्यकीय असेल तर राखणं काही येऊ देऊ तुम्हाला नाही म्हणत जो बदमास असेल त्याला सोबत मालक कीर्तन